या ठिकाणी आपण पाहिलं असेल, गेली बेचाळीस वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे, हा लढा काही नुसताच दिला जात नाही. आपण पाहिलं असेल या गावांवर जोही अन्याय झाला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच सगळे लोकही लढा देत आहेत. आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री महोदयांनी तत्कालीन हे जे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मीटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिव्हली त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा आज या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार आहोत.
चार महिन्यात निवडणुका लागणार आहेत, त्यासाठी आज समाज एकत्र यावं आणि त्या कुठेतरी त्या निवडणुका थांबवाव्या या प्रकार.
एक मोठा संघर्ष पुढे येतोय, तो कशा प्रकारचा असेल पुढे?
नाही, आता इथं अदृश्य शक्ती राहिलीच नाही, आम्ही सगळे समोर आहोत. आणि हेही लक्षात ठेवा, ही सगळी जरी आम्ही बोलत असलो तरी आमच्या समाजाचं नाही, हे सगळ्या समाजाचा विषय आहे. सत्तावीस गावामध्ये आज सगळे समाज राहतात, सगळ्या जातीपातीचे लोक राहतात आणि त्या सगळ्यांचे विषय आहेत. आज भयंकर टॅक्स आकारला गेला. आज तुम्ही पाहिलं असेल इथे स्मार्ट सिटी, मला एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा, या सत्तावीस गावामध्ये एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा. बरं, त्यावेळेस जे तुम्ही सांगितलं की बी के सीच्या धर्तीवर आपण इथं योजना राबवू, बरोबर आहे, योजना राबवली का? का नाही राबवली? म्हणजे काही बिल्डरांच्या आग्रहास्तव किंवा त्यांना खुश करण्यासाठी जर असं काही शासन करत असेल तर हे चुकीचं धोरण आहे. आणि म्हणून असं काही नाही, आम्ही सगळे एकत्र आहोत, ते याच्यासाठी आहोत, सर्वपक्षीय मंडळी आहे ते याच्यासाठी आहोत की हे सगळा न्याय हक्क जो आहे ह्या सगळ्या गावांना मिळाला पाहिजे, गावातील सगळ्या नागरिकांना मिळाला पाहिजे.
आता तुमची
आम्ही मुख्यमंत्री महोदयांची कुठल्याही परिस्थितीत भेट घेऊ. भेट घेतल्यानंतर पुन्हा या इथे संघर्ष समितीच्या वतीने, सर्व पक्षांच्या वतीने एक आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊ.
खासदार साहेब
सत्य आहे ना ते, मी बोलतो तिकीट कापलं, मला शब्द होता पक्षाकडून, अरे शिवसेना पक्षाकडून मला शब्द होता ना, मी तुम्हाला सांगतो ना.
कोणी कोणी आणि कशा
कोणी दिला होता शब्द?
आता हे तुम्ही काय आहे बघा, दोन हजार एकोणीस होऊन गेलं, आता पाच वर्ष झाली, आता दोन हजार चोवीस मी खासदार झालो, आता तो विषय जुना झाला. पण मी सांगतो तर शेवटी काही ज्या गोष्टी असतात ना, हे मनात राहतात ना हो.
मामाजी, उत्तरशिव येथे म्हाडाने अतिक्रमण केलेलं आहे जे क्रीडांगण.
तुम्ही भेट दिलेली आहे, नेमकं पुढं आता तुम्ही काय पाहिजे?
नाही, पुढील आठवड्यात पुन्हा एकदा मी उद्या साधारणतः मुख्यमंत्री महोदयांचा टाईम घेईन आणि आम्ही सगळी मंडळी, सगळ्या पक्षाची मंडळी, संघर्ष समितीची मंडळी, आम्ही सगळे मिळून मुख्यमंत्री महोदयांना भेटू आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर मग पुढची रणनीती ठरवू.
नाही नाही, हे आंदोलन करावंच लागेल ना. बघा, हे लोकशाही राज्य आहे आणि लोकशाही राज्यामध्ये लोकांना काय हवं आहे ते तुम्ही द्यायला पाहिजे ना. आणि तुम्ही इथला विकास पण करत नसाल, इथल्या लोकांना जबरदस्ती टॅक्स लादत असाल. आज तुम्हाला मी सांगतो, इथले शाळा आहेत जिल्हा परिषदच्या, इथले आरोग्य केंद्र आहेत, आज जिल्हा परिषदच्या ताब्यात आहेत. मग तुम्ही महानगरपालिका कुठल्या बेसवर हे करता? आज जे चारशे नव्याण्णव लोक इथली कामाला आहेत, त्या कामाला लोकांना तुम्ही केलं का महानगरपालिकेत परमनंट? एवढी वर्ष का नाही केलं? आजही नाही केलं. आज जर नवीन महानगरपालिका अस्तित्व आली तर चारशे नव्याण्णव आमची मुलं ही त्याला परमनंट होतील ना. भाई, हा नुसता काय एक कुठल्या गोष्टीचा विषय नाही, हे सगळे जे जे काही विषय आहेत हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे विषय आहेत आणि या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या विषयात सगळ्या लोकांना न्याय मिळून जाईल.
खासदार साहेब.
सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे. एक तर पहिले शासनाला आम्ही विनंती करू, निवडणूक आयोगाला विनंती करू, जोपर्यंत ही सुनावणी आहे. आपण पाहिलं असेल आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाची सुनावणी तीन वर्ष थांबली, त्याच्यामुळे तीन वर्ष निवडणुका लांबल्या गेल्या. सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर निवडणुका लागल्या. तर हे प्रकरण देखील सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे, तर मग थांबवायला पाहिजे.